36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. हेडगेवार नगर धरणगाव येथे दिनांक 18 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्र्यांच्या हस्ते डॉक्टर हेडगेवार नगर येथे 19 कोटींच्या पाणी पुरवठा योजनेचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी डॉक्टर हेडगेवार नगर येथे पाण्याची टंचाई कायमस्वरूपी दूर होण्यासाठी मंजूर केलेली 19 कोटींची पाणी पुरवठा योजनेच्या पाण्याचा स्रोत हा 12 किलोमीटर अंतरावरील अंजनी धरणावरून घेण्यात आला असून 12 किलोमीटरच्या मोठ्या पाईपलाईनसह गावांतर्गत पाईपलाईन, जलकुंभ आणि अनुषंगिक बाबींचा समावेश आहे. या योजनेचे तसेच पर्यटन योजनेअंतर्गत 2 कोटींच्या जळगाव रोड ते क्रांतिकारी ख्वाजाजी नाईक स्मृतीस्थळाकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि मदत पुनर्वसन मंत्री अनिलदादा पाटील यांच्या हस्ते जल्लोषात करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात उपसरपंच चंदन पाटील यांनी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी मंजूर केलेल्या 19 कोटींच्या पाणी पुरवठा योजनेची सविस्तर माहिती विशद केली आहे. सूत्रसंचालन माजी नगरसेवक अभिजित पाटील यांनी तर आभार भाजपच्या तालुका महिला सरचिटणीस दीक्षा गायकवाड यांनी मानले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत पुनर्वसन मंत्री अनिल भाईदासजी पाटील, जिल्हा प्रमुख निलेश पाटील, प्रांत कार्यवाहक RN Mahajan sir, ज्येष्ठ नेते DG Patil, Hedgewar नगर सरपंच सविता सोनजे, धनराज सोनवणे, उपसरपंच चंदन पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुभाष अण्णा पाटील, माजी सभापती PC आबा पाटील, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष संजय पवार, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रोहित निकम, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख PM Patil, Shekhar Attarde, तालुका प्रमुख DO Patil, Jijabrao Patil, भुसावळचे उद्योजक मनोज बियाणी, रोनक बियाणी, पियुष बियाणी, राजू पारीख, शिरीष बयास, भीमराव पाटील, भानुदास विसावे, कमलेश तिवारी, पप्पू भावे, मोहन पाटील, विलास महाजन, दिलीप महाजन, कन्हैया रायपूरकर, सेवानिवृत्त DYSP Pundalik Sapkale, Mangalatai Mahajan, Charushila Patil, Bhartitai Chaudhari, Rekhatai Patil, ग्रामपंचायत सदस्य संभाजी सोनवणे, शिलाताई देशमाने, स्वाती चौधरी, डॉक्टर हेडगेवार ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी हेडगेवार नगरमध्ये ग्रामपंचायत स्थापन झाल्यानंतर जलजीवन मिशनची मागणी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केली होती. त्याच्या आधारावर 19 कोटी रुपयाचं जलजीवनच्या मिशनचं काम आज या ठिकाणी सुरू होत आहे. जवळपास 1 ते 1.5 वर्षाच्या अंतर्गतमध्ये या पाण्याची योजना पूर्ण होणार आहे. 30 वर्ष जी लोकसंख्या वाढेल ती आधारित पकडून ही योजना पूर्ण होते. पर हेड 55 लिटर पाणी देण्याचं अपेक्षित आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल आणि या भागाची पाणी टंचाई दूर होईल. या पद्धतीने ही योजना सुरू झाली.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, भुसावळ.